नाही ते मदतच नाही आहे म्हणजे नेमकं किती मदत देतं ते पण क्लिअर नाही आहे सरकारी शासन निर्णय सहा हजार आठशे रुपयाचा आहे पण प्रत्यक्षात ते घोषणा करताना वेगळे बोलतात आणि प शासन निर्णय वेगळा काढतं ही जी काही बनवा बनवी सुरू आहे तो ते स्पष्ट झालं पाहिजे ना माझं काय मत आहे का ग तुम्ही एकदा सांगा तर खरी का आम्हाला हेक्टरी एवढी मदत भेटतं का पंजाबच्या धर्तीवर दिल्या जातं त्याबाबत स्पष्टताच नाही आहे फक्त दौरे करतं आणि टी व्हीवर मीडियावर वेगळं बोलतं प्रत्यक्ष शासन शा निर्णय आज जरी सहा हजार आठशेचाच आहे राज्य सरकार आपला निधी टाकतं का नाही टाकत फक्त केंद्र सरकारचा जो निधी भेटेल तेवढंच सरकार देणार आहे का जसं पंजाबच्या राज्यानं काय केलं का, का केंद्राचा प्लस राज्याचा निधी असं करून पन्नास हजार दिलं आम्ही राज्याच्या निधीची अजूनही घोषणाच करत नाही आहे केंद्र जाईल तेवढ्याच याच्यावर जर आम्हाला अवलंबून राहावं लागत असेल तर ते नाही दिलं तर बरं ना आम्ही तुम्हाला कशाला उपकार पाहिजे सरकारचे त्याची स्पष्टता केली पाहिजे होतं काय सांगतं आहे मीडियामध्ये वेगळं आणि करतं आहे मात्र वेगळं तर त्याची त्याच्यामुळं भ्रमात आहे शेतकरी आणि हे मोठी अडचण आहे का आहे का, का याच्यामुळं जो हिंमत हारलेला शेतकरी आहे तो आत्महत्येकडे वळू नये तेवढ्याच अपेक्षा आहे किमान त्याच्या आत्महत्या थांबल त्या ते शेतकऱ्याचा तेवढी काळजी घ्यावं तुम्ही तेवढी काळजी घेता येत नसेल तर मग करता कशाला कर राज्य फक्त काय फक्त आम्ही पाहतोय तुमच्या काही ठराविक लोकांसाठी चालवता का शेतकरी हक्क यात्रा आपण काढलेली आहे सरकारला आपलं म्हणणं काय मागणी काय कर्जमुक्तीची आमची मागणी आहे हमी भावाची मागणी आहे यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं म्हटलं होतं किंवा नरेंद्रजीनं पण बोंदीनं पण नाही म्हटलं होतं का आम्ही जी एस टी परतावा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्या देऊ म्हणजे सहा हजार देऊ त्याबाबत ते बोलायला तयार नाही जेवढी काय ये सोयाबीन येईल एक तर सोयाबीन नष्टच झाले पण आली त्याच्यामध्ये किती भाव देणार आहे ते तर सांगा आणि बाकी पिकामध्ये एम एस पीच्या वीस टक्के बोनस देऊ वीस टक्के बोनसच्या बाबतीत ते बोलत नाही कर्जमाफीच्या बाबतीत बोलत नाही आणि नियमाला बाजूला ठेवून मदत करू असं म्हणतं पण नेमात आम्ही आम्ही तुम्हाला सांगतोय का थोडं नियम बाजूला ठेवून अतिवृष्टी जाहीर करा ना अतिवृष्टी जाहीर केल्यानंतर आता ओला दुष्काळ जाहीर करायसाठी नवीन कायदा करा नवीन अमेंडमेंट करा दोन हजार पाचचा जो काही आमचा आपत्ती व्यवस्थापन नियम आहे तो कायदा आहे त्याच्यामध्ये हा एक तरतूद करा ना जास्तीची काय हरकत आहे ब देशामध्ये आतापर्यंत कोरडे दुष्काळ पडले पहिले तर आता हा ओल्या दुष्काळामुळे होणारी जे काही झळ आहे त्याच्यामध्ये हे सगळे जे काही कोरड्या दुष्काळात जे क्रायटेरिया होती जे निकष होते ते याला लागू केले पाहिजे आज तुम्ही सांगा तुम्ही पाच ते दहा हजार रुपये मदत देणार आणि बँकवाल्याने जर कर्ज वसुली थांबवली नाही तर त्याचा जो काही परिणाम आहे तो शेतकऱ्याच्या आत्महत्यावर होणारच आहे हे साधं समजत नाही एवढे काही ते मूर्खही नाही एवढं समजतं त्यांना म्हणजे अजितदादा म्हणते सोंग करता येत नाही पण बायाबयाचं तर सोंग करा ना शेतकऱ्यासाठी नोका ओरिजिनल करू सांगा तर दादागिरी ना जे दादा आहे तुम्ही अजितदादा मोठ्या आवडीनं लोकं म्हणतात का एकदा शब्द दा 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 सार सार तर दादागिरीसारखे काढा ना शेतकऱ्यासाठी हे घाबरू नका मी आहे काय झालं तर आमचं बजेट खाली पूर्ण बजेट तुमच्यासाठी लावू पण शेतकऱ्याला उभं करू एवढं तरी तुमच्या येत नसेल सर तुमच्या तोंडात तर येत नाही हो केवढे दुर्दवी लोक आहे का अशा वेळेस ताकद दिली पाहिजे आमच्या खिशात काही नसतं पण आमचा फाटका माणूस काय म्हणतो काही घबरू नको रे माझ्या घरी तुला न्यायला ही माणूसकी आहे ती माणुसकी या सरकारला दाखवता येत नाही हे दुःख आहे शेतकरी म्हणतो आता की सरकार जरी आम्हाला अनुदान देत असेल किंवा काही तुटपुंजी पैसे देईल मात्र आमचे अकाउंटच गोठवले हो आहेत तर मग आम्हाला ते तर अधिक म्हणजे ते होल्ड केले आहे आता आता तो अधिक प्रॉब्लेम आहे म्हणजे बँक आले खात्यात पैसे का तू कर्जात वळून टाकन आणि कर्जात वळू नये म्हणून पुन्हा फोन लावा लागेल मी मुख्यमंत्र्याला अठरा मॅसेस पाठवले माझ्या मोबाईलमध्ये आहे अठरा मॅसेस का बँकवाले त्याचा पंतप्रधान जो आमचा किसान काय सन्मान, सन्मान निधी आहे तो देत नाही आहे संजय गांधीचे पैसे देत नाही आहे तर त्यांना सगळं होड करून ठेवले म्हणजे निधी गेली पण बँकेनं अडकून ठेवली आता किती किती लोकांना फोन करायचा आपण मागं एका मॅनेजरला चोपलो आम्ही पण तोच धंदा करायचा गुन्हे दाखल करून घ्यायचा आहे सरकार म्हणून असं जर कुठं झालं तर एखाद्या मॅनेजरवर कारवाई झाली का राज्यामध्ये कुठेच कारवाई होत नाही फक्त बोल ते बच्चन आहे त्या अमिताभ बच्चन परवडला पिक्चरमधला पण हे त्याच्यापेक्षा भारी निघाले भूमिका काय असणार अठ्ठावीस तारखेचं ऑक्टोंबरचं आमचं आंदोलन आहे त्याच्यासाठी राज्यभर मी फिरतो आहे प्रचंड प्रतिसाद आहे कालची सभा आमची चाकूरची किमान पाच ते सात हजार लोकं पाऊस असतानासुद्धा झाली आता समोर प्रयत्न करतो आहे माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे का ही जो दिशाहीन झालेला शेतकरी आहे त्याला त्याच्या हक्काच्या लढाईसाठी तयार करायचा आहे मला माहीत आहे का ती इतक्या लवकर आम्हाला यश नाही भेटणार कारण जातीधर्माच्या लढाईमध्ये जे यश भेटतं आणि लगेच त्याचा उठाव होतं त्या हक्काच्या लढाईत नाही होत आम्हाला प्रचंड आमचं शरद जोशींना आपलं आयुष्य याच्यामध्ये गमावं लागलं तसं आम्हीसुद्धा किमान तो हुशार व्हावा त्याला त्याची लढाई काय हे त्याला समजावी हा एक प्रामाणिक प्रयत्न करतो आहे आणि अठ्ठावीसचे आंदोलन आम्ही शेतकरी म्हणून किती संख्येनं होईल किती ताकदीनं ते करत करता येईल तेवढ्या ताकदीनं आम्ही ते करू शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या अनुदानाच्या म्हणजे सरसकट अनुदानासोबतच कर्जमाफी झाली पाहिजे बिलकुल म्हणणं काय ते करावंच लागतं का होतं आहे का मोठं सरकारनं गेलं तुम्ही लक्षात घ्या साधं थुकलं ना माणूस तर त्याच्यासाठी कायदा आहे कुठेही थुकता नाही बरं गुन्हे दाखल होते हा एम एस पीचा कायदा केला नाही तुम्ही तुम्ही अशा अतिवृष्टी होत्या याच्यासाठी तुमचा कायदा नाही आहे कायदा केला फक्त करोड करो करोड म्हणजे जे करोड दुष्काळाचा म्हणजे करोड पडलं किंवा कमी पावसाचा पण जास्तीच्या पावसानं नुकसान होते हे काही लोकांना राज्यकर्त्यांना माहीत नव्हतं का हे माहीत होतं पण कायद्यात तरतूद नाही आहे काय बनवा बनवू आहे बघा हजारो कायदे आहे पण शेतकऱ्यासाठी साधा एम एस पीचा कायदा होऊ शकत नाही म्हणजे आयोगाला आयोगानंतर एम एस पी जाहीर केली पण एम एस पीच्या खाली जर आम्ही जर आम्हाला विकावं लागलं काही तर त्याच्यावर कायदा नाही आहे पंजाबच्या म्हणजे तुम्ही एक समजून घेतलं पाहिजे का पंजाबच्या शेतकऱ्याचं सग्ड़ सगळं धान्य सगळी फसल म्हणजे जे काही आहे ते सगळं नव्वद टक्के एम एस पीवर खरेदी होते आणि आमचं सोयाबीन दहा टक्के पण होत नाही आमचा कापूस दहा टक्के आता सी सी आय काय म्हणतं सात हजारानंच भाव देतो आम्ही भाव काय आम्ही भाव आठ हजार एकशे दहा रुपये आहे आणि सी सी आय म्हणतं आम्ही एक, एक शंभर सात हजारानं घेतो आहे म्हणजे हजारानं घाटा काही कोणी ना खासदार बोलत ना आमचे आमदार बोलत ना मंत्री बोलत कारण बोललो तर मंत्रीपद जाते मग शेतकरी मेळा तर चालते मंत्रिपदने गेलं पाहिजे ह्या ज्या भावना रूढ व्हायला चालल्या ना कारण आम्हाला जपा कुणाला लागतो आले हो, काय झालं आहे बाबासाहेबानं ही कलम चालवली मतदानाचा अधिकार सामान्य लोकही दिला पण मतदानाचा मतदाराचा प्रभाव कमी झाला आणि पार्टीचा प्रभाव वाढला मला माहीत आहे का मी जेव्हा विधानसभेत बोलत होतो आहे मागून एका आमदारानं मला चिठ्ठी दिली का माझे दोन मुद्दे बोला म्हटलं तू का बोलत नाही तर म्हणे मी माझीच सत्ता पार्टीत मी ज्या मी ज्या पार्टीत त्याचीच सत्ता आहे आणि मी बोललो तर मला तिकीट भेटणार नाही म्हणजे पार्टीचा प्रभाव वाढला मतदाराचा प्रभाव नाही वाढला ना मला हेच सांगायचं आहे का प्रभाव मतदाराचा झाला पाहिजे लोकशाही जिवंत राहण्याचं सगळ्यात मोठं लक्षण आहे मतदाराचा प्रभाव संपला का लोकशाही संपली आता ई एम मशीन नाही संपवली आणि जाती धर्माच्या लढाईतही संपली आंदोलन कुठे बुट्टेबोरी कशा बुट्टेबोरी आता सा अकरा तारखेला आम्ही ठरवू